नमस्कार मित्रांनो, मी vinod rathod आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, MPSC संयुक्त पूर्व परीक्षा गट ब आणि गट क यांची परीक्षेची जी तारीख आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. मग परीक्षेची तारीख पुढे ढकलण्यामागचं कारण काय आहे आणि त्यानंतर कोणत्या कोणत्या नवीन विद्यार्थ्यांना अर्ज करता येणार आहे आणि कुणाला अर्ज करता येणार नाही हे आपण आजच्या आयोगाच्या शुद्धीपत्रकनुसार चर्चा या ठिकाणी करून घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. बघा मित्रांनो, हे आजचं शुद्धीपत्रक आहे. दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजीचे हे आयोगाचं MPSC आयोगाचं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं काय आहे हे शुद्धीपत्रक आहे. या ठिकाणी MPSC गट ब आणि गट क यांची परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्याचं कारण काय आहे? कारण की ही जी परीक्षा आहे याची जी जाहिरात आहे ती फेब्रुवारी महिन्यामध्ये जाहिरात येणार होती 2024 मध्ये, परंतु तसं न होता ती जाहिरात जवळपास 8 महिन्याने उशिरा आली. आता 8 महिने म्हणजे मोठा कालावधी आहे. या कालावधीमध्ये भरपूर विद्यार्थ्यांचं एज हे परीक्षा देण्याचं संपलेलं आहे, म्हणजे ते एज बार झालेलं आहे. त्यांना पुन्हा संधी मिळावी म्हणून आयोगाने ही तरतूद केली किंवा हे एक आयोगाने या ठिकाणी वयोमर्यादा त्यांची वाढवून दिलेली आहे. एका वर्षासाठी वयोमर्यादा त्यांची वाढवून दिलेली आहे. म्हणजे अशा उमेदवारांना आता अर्ज करता येणार आहे. कुणाला? ज्यांचं वय संपलेलं होतं अर्ज करत्यावेळी त्याच उमेदवारांना अर्ज या ठिकाणी करता येणार आहे. बघू आपण कोणत्या उमेदवारांना या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकतोय. बघा, आयोगाने इथे क्लिअर क्लिअर दिलेलं आहे की केवळ वयाधीन ठरणाऱ्या पात्र उमेदवारांना अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. फक्त वयाधीन, ज्यांचं वय त्यावेळेस एज बार झालेलं होतं तसं त्यांना. मग कधीपासून संधी उपलब्ध आहे? तर 26 डिसेंबर पासून अर्ज करण्यासाठी संधी आहे त्यांना. त्या दिवशी सुरू होईल अर्ज, तर 6 जानेवारी पर्यंत अर्ज त्यांना करता येणार आहे रात्री 12 वाजेपर्यंत. आता कुणाला अर्ज करता येणार नाही? ज्यांचं ज्यावेळेस एज होतं परंतु त्यांनी अर्ज केला नाही त्यांना अर्ज करता येणार नाही. सर मला वेळ मिळाला नव्हता, त्यांना अर्ज करता येणार नाही. जून महिन्यात माझी डिग्री पूर्ण झालेली आहे, मी आता अर्ज करू शकतो का? त्यांना अर्ज करता येणार नाही. किंवा ऑलरेडी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांना अर्ज करण्याचा इथे प्रश्न येत नाही. समजलं? अशा विद्यार्थ्यांना अर्ज करता येणार नाही. आणि अर्ज कुणाला करता येणार आहे की ज्यांचं एज संपलेलं होतं, सर 4 महिने झाले माझं एज संपून, 5 महिने झाले, 2 महिने झाले, अशा विद्यार्थ्यांना अर्ज करता येणार आहे. आता ज्यांनी अर्ज केला नव्हता परंतु एज तुमच्याकडे भरपूर आहे, 2025 ची जोरदार तयारी तुम्ही करायची आहे, मोठी संधी तीही आहे. आता इथे परीक्षेची तारीख पुढे ढकलली गेलेली आहे, तर ती परीक्षेची तारीख बघू आपण कुठे कोणती आहे ते. MPSC गट ब ची तारीख आहे 2 फेब्रुवारी 2025 आणि गट क ची तारीख आहे 4 मे 2025. ही गट क ची तारीख आहे आणि गट ब ची तारीख आहे. लगेच जानेवारी महिन्यामध्ये राज्यसेवेची पण जाहिरात येणार आहे मित्रांनो, त्यामुळे जोरदार तयारी करा. 2025 मध्ये भरपूर संधी आहे. काही शंका कुशंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद. Thank you, all the best, thank you very much.